नमस्कार मंडळी, सर्व निराधार बांधवांना ही एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम लाभार्थी असतील, दिव्यांग योजनेतील लाभार्थी असतील, विधवा योजनेतील लाभार्थी असतील, जे काही सर्व निराधार योजनेतील लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांना एक आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, निराधार मित्र ॲप या ॲपची आता सुरुवात झालेली आहे आणि आता लवकरच तुम्हाला जे काही परेशानी होत होती, जे काही तुम्हाला तुमचे कागदपत्र अपलोड करताना किंवा मग तुमचे स्टेटस बघताना तुम्हाला तुमचं जे अनुदान आहे हे आलं किंवा नाही आलं, किंवा मग आलं तर किती आलं आणि बाकी राहिलेले मिळणार की नाही, किंवा मग इतरही जे काही समस्या असतील, प्रॉब्लेम्स असतील, ते आता तुम्हाला या ॲपद्वारे सर्व काही कळणार आहे. तुम्हाला आता कुठलीही जी समस्या आहे ती राहणार नाही आहे, कारण की सर्व सेवा आता तुम्हाला घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला देण्यात येणार आहेत आणि तुम्हाला त्या करता येणार आहे तुमच्या योजनेसंबंधीच्या सर्व काही माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे की सर्व निराधार बांधवांसाठी, त्यांना तुम्हाला माहीत असेल की दिव्यांग बांधव असतील, वृद्धापकाळ योजनेचे बा जे लाभार्थी असतील, विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, या सर्वांना खूप समस्यांना सामोरे जावं लागत होतं. कारण की त्यांचा एखादा जर काही दाखला राहिला असेल, काही कागदपत्र राहिलं असेल तर त्यांना डायरेक्ट थेट तहसील कार्यालयामध्ये जाऊनच ते अपलोड करावं लागत होतं. तिथं जाऊन त्यांना चकरा मारून आपले वेळ आणि पैसा खर्च करून तिथं जाऊन वेळेवर आपलं कामसुद्धा तिथं होत नव्हतं. तिथं काम जर झालं तर तेही अपडेट लवकरात लवकर होत नव्हतं, कारण की कधीकधी पोर्टल बंद राहायचं तर कधीकधी ते ऑप्शनच यायचं नाही. आता यावेळेस तुम्ही बघितलं असेल की दिव्यांगांना जे सर्टिफिकेट देण्याचं सरकारनं सांगितलं होतं, दिव्यांग सर्टिफिकेट किंवा U D I D card आपल्या पोर्टलवर अपडेट करण्यास सांगितलं होतं, तर ते पोर्टलचं ऑप्शनच काही काही जिल्ह्यांमध्ये किंवा काही तहसीलमध्ये त्यांना मिळालेलं नव्हतं. तर अशातच आता त्यांना खूप जे अडचणी यांना सामोरे जावं लागत होतं. परंतु आता सरकारनं एक नवीन ॲप निर्मित केलेला आहे, विकसित केलेला आहे, ज्यामध्ये की निराधार मित्र ॲप असं त्या ॲपचं नाव आहे आणि सर्व सेवा आता तुम्हाला घरबसल्यास मिळणार आहे. तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचंसुद्धा काम राहणार नाही. या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता की ज्यामध्ये सांगितलं होतं की लवकरच आता सर्व निराधार बांधवांसाठी अशा प्रकारचं एक ॲप येणार आहे की तुम्हाला घर बसल्यास तुमचं जे काही अडचणी असतील, जे काही समस्या असतील किंवा जे काही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे असतील, द्यायचे असतील किंवा ज्या काही त्रुटी असतील त्या व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला जे तहसील कार्यालयामध्ये जावं लागत होतं ते आता जाण्याची गरज राहणार नाही आहे, कारण की या ॲपद्वारे तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरूनच या ॲपद्वारे ते सर्व कामं तुम्ही करू शकता. त्याचबरोबर नवनवीन योजना जे सर्व दिव्यांग बांधवांसाठी येत असतात, विधवा महिलांसाठी येत असतात, निराधार बांधवांसाठी येत असतात, तर त्या सर्व योजनांची माहितीसुद्धा तुम्हाला या ॲपवर मिळणार आहे. तसेच जे अनुदान आहे, तुम्हाला जे अनुदान मिळणार होतं की कधी मिळणार, का लेट झाले, किती मिळणार आहे, बाकी राहिले आहे का काही, जे काय असतील ते सर्व माहिती डेटा तुम्हाला या मोबाईलमध्ये या ॲपद्वारेच मिळा मिळणार आहे. तर हे अशा प्रकारचं ॲप विकसित केलेलं आहे आणि याची जी सुरुवात आहे ही कर्जत तालुक्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि लवकरच हे जे ॲप आहे पूर्ण महाराष्ट्रभर आता लवकरच सर्वांना आता देण्यात येणार आहे. म्हणजेच की आता त्याची टेस्टिंग चालू आहे, हे ॲप व्यवस्थित चालते की नाही चालते, वापरासाठी योग्य आहे की नाही आहे, तर याची सुरुवात केलेली आहे टेस्टिंगसाठी. कर्जत तालुक्यामध्ये याची टेस्टिंग चालू झालेली आहे. आता लवकरच हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा मिळणार आहे. आता हे ॲप तुम्हाला घेण्यासाठी काय करावं लागणार आहे की हा जो क्यू आर कोड स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे या क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे गुगलमध्ये जाऊन आणि त्यानंतर तुम्हाला एक लिंक ओपन होणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या ॲपला डाउनलोड करू शकता आणि त्या ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचं सर्व काही डेटा जो असेल तो तुम्हाला टाकावा लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ते हँडल करता येणार आहे. परंतु ही जी टेस्टिंग आहे ही कर्जत तालुक्यासाठी चालू आहे, अजूनही पूर्ण महाराष्ट्रभर याचा वापर करण्यासाठी आता लवकरच सुरुवात होणार आहे. आणि जसं की हे सुरुवात झाली आणि जसं काही माहीत पडलं, माहिती आली की लवकरच आपल्या चॅनलवर तुम्हाला माहीत पडणार आहे. तर अशा प्रकारचं हे ॲप सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. सर्व काही कामे तुम्ही घरबसल्या करू शकणार आहात. तुम्हाला जी अडचण व्हायची, तुम्हाला जे वेळ नसताना वेळ देऊनसुद्धा तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं होतं, चकरा मारायचं होतं, तिथंसुद्धा तुम्हाला व्यवस्थित वागणूक मिळत नव्हती. आता ते सर्व काही होणार नाही. आता तुम्हाला डायरेक्ट घर बसल्या तुम्हाला कुठेही जायची गरज राहणार नाही. फक्त घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून तुम्ही हे कामं आपल्या मोबाईलवरून करू शकता या ॲपद्वारे. हे खरंच खूप चांगलं ॲप एक काढलेलं आहे, कारण की खूप अशी समस्यांना सामोरं जावं लागत होतं सर्व निराधार बांधवांना, कारण की त्यांना कळायचे नाही आमचे पैसे कधी आले किंवा आले की नाही आले, कोणत्या खात्यामध्ये आले किंवा मग किती आले आणि बाकी जे उरलेले पैसे आहेत किंवा जे आपले थकीत अनुदान आहे हे आम्हाला कधी मिळणार, अशा प्रकारची जे काही महत्त्वाची माहिती आहे ते सर्व काही तुम्हाला या ॲपद्वारेच कळणार आहे. अतिशय महत्त्वाचं ॲप सरकारनं हे आणलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.